दरम्यान या निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळणार नाही असं भाकीत शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी वर्तवलंय. Saam TVचे चॅनल हेड निलेश खरे यांनी घेतलेल्या मुलाखतीत संजय राऊत यांनी काय भाकीत वर्तवलंय पाहूयात.
शेवटी आजच्या घडीला देशाची परिस्थिती पाहता सगळ्यांनी एक मान्य केलं पाहिजे की कोणत्याही एका पक्षाला देशामध्ये बहुमत मिळणं अशक्य आहे. 2014 साली मोदी यांच्यामुळे, त्यांच्या लोकप्रियतेमुळे किंवा एक नवीन अपेक्षा लोकांना होत्या त्यांच्यामुळे नक्कीच भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं अनेक वर्षांनंतर. आता परत एकदा आघाड्या, महाआघाड्या, गठबंधन हे सुरू झालं आहे आणि कोणत्याही एका पक्षाला मिळणार नसल्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रत्येकाला युती किंवा आघाडीत जाणं ही या देशाच्या लोकशाहीची आणि राजकारणाची अपरिहार्यता झालेली आहे. आणि आमच्यासारखा जो पक्ष आहे तो काँग्रेस किंवा NCP बरोबर जाऊ शकत नाही.